बाजा वाजडी जिल्हा प्रतिनिधी तेच आवाज عاملين बंदी पे शतका मध्ये देशा वनवे दे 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 बाजा रे बोल बायले हुसूर आणि पडो मास संस्कृती महालक्ष्मी काजरघाटी या स्पर्धेतील हा दुसरा संघ पहिल्या संघाने सुंदर परफॉर्मन्स सादर केला तो नागेश्वर नागवेकरवाडी जिल्हा रत्नागिरी दुसरा संघ या ठिकाणी आपला नशीब वाजमावतोय तो संघ आहे काजरघाटी महालक्ष्मी रत्नागिरी या नंतरचा संघ देखील आपल्या समोर या ठिकाणी नामचा संघ आहे तो विचार आहे आजगे तालुका लांजा या ठिकाणी आलेला संघ आहे खर मित्रांनो कौतुक या स्पर्धेचं प्रत्येक वर्षी स्पर्धा या ठिकाणी संपन्न होते मात्र प्रत्येक वर्षी होणारी स्पर्धा एका वेगळ्या उंचीवर जाऊन पोहोचते या निमित्त इथे सुंदर आयोजन प्रत्येक बारीक सारखी या लक्ष या गोष्टीकडे लक्ष दिलेलं आहे आणि म्हणून अशा प्रकारची स्पर्धा ही साता समुद्राच्या पार या ठिकाणी गेले não

महालक्ष्मी काजरघाटी या संघाने चला पुढची वीस मिनिटं पाच नृत्य आणि विविध प्रकार नृत्य सादर करताना फक्त वीस मिनिटं शेवटची पाच मिनिटं शिल्लक असताना प्रत्येक मिनिटाला मी तुम्हाला वॉर्निंग दिली जाणार आहे जे काही नियम असतील आपण परीक्षकांशी चर्चा करून संवाद करून सगळे नियम आपण समजून घ्यायचे या स्पर्धेच्या yes, निमित्ताने मित्रांनो वैयक्तिक पारितृष्य अभ्यास yes, करायचा bye oh Gracias. Yeah सतत आपल्याला तासा वाचवायचंय हे वाजवायचंय की सदैवाने सुर वाजवायचंय पण प्रत्येकाला गुरु 这个这个嘛。 I'm

महालक्ष्मीचा wow. सुंदर सुंदर प्रदीप